नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका खास आणि भक्तिमय कथेमध्ये. एक कथा जी तुम्हाला संपत्ती, समृद्धी आणि शांतीचा मार्ग दाखवेल. मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीची पूजा का करायची? तिच्या कृपेने गरीब वैश्याची पत्नी राणी कशी बनली? आणि हे व्रत तुमचं आयुष्य कसं बदलू शकतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत margashirsha mahalaxmi vrat katha, एक अशी कथा जी भक्ती, श्रद्धा आणि परोपकाराचा संदेश देते. शेवटपर्यंत राहा, कारण या कथेने केवळ भक्तांना नव्हे तर त्यांच्या कुटुंबालाही सुखसंपन्न केलं आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी नांदवायची असेल, महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल, तर ही कथा आणि व्रताची माहिती नक्की ऐका. चला तर मग देवीच्या चरणी मनःपूर्वक नमस्कार करून कथा सुरू करूया. ही कथा द्वापरयुगातील आहे आणि भारताच्या सौराष्ट्र प्रदेशात घडली. त्या काळी सौराष्ट्रात भद्रश्रवा नावाचा पराक्रमी राजा राज्य करत होता. त्यांची राणी सुरतचंद्रिका अतिशय सुंदर आणि आपल्या पतीवर नितांत प्रेम करणारी होती. त्यांना 7 मुलगे आणि शेवटी एक सुंदरशी मुलगी झाली, जिला त्यांनी नाव दिलं श्यामबाला. एके दिवशी महालक्ष्मी देवींनी या राजाच्या राजवाड्यात जाऊन राहण्याचा विचार केला. का बरं? कारण त्यांच्या उपस्थितीने राजाला दुप्पट संपत्ती मिळणार होती आणि ही संपत्ती प्रजेच्या सुखासाठी वापरता येईल असं त्यांना वाटलं. एका गरीब माणसाच्या घरात संपत्ती आली तर तो ती फक्त स्वतःवर खर्च करत बसतो, पण राजा मात्र ती प्रजेच्या भल्यासाठी वापरेल असा विचार देवींनी केला. देवी महालक्ष्मी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन राजवाड्यात पोहोचल्या. हातात काठी, अंगावर साधे कपडे, पण चेहऱ्यावर तेजस्वी चमक, जी पाहून कुणालाही जाणवलं असतं की ही साधी स्त्री नाही. राजवाड्याच्या दारात त्या थांबताच एक दासी पुढे आली. तिने नम्रपणे विचारलं, तुमचं नाव काय आहे? कुठून आलात? धर्म कोणता आहे? आणि इथे कशासाठी आलात? पूर्णविराम. त्या वृद्ध स्त्रीच्या रूपात असलेल्या महालक्ष्मी म्हणाल्या, मुली, माझं नाव कमला आहे. माझ्या पतीचं नाव भुवनेश आहे आणि आम्ही द्वारकेत राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका गरीब वैश्याची पत्नी होती. त्या वैश्याचं आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यात होतं. त्यांच्या घरात सतत भांडणं व्हायची. उपासमारीने त्रस्त, वैतागून तिचा नवरा तिला मारहाण करायचा. या सगळ्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून निघून गेली. उपाशीपोटी रडत रडत ती जंगलात भटकत राहिली. महालक्ष्मी पुढे म्हणाल्या, त्या स्त्रीची दुर्दशा पाहून मला तिच्यावर दया आली. मग मी तिला मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या महालक्ष्मी व्रताची कथा सांगितली. माझ्या विनंतीवरून त्यांनी श्री महालक्ष्मीचे व्रत पाळले आणि पाहता पाहता त्यांच्या आयुष्याचा कायापालट झाला. श्री महालक्ष्मी प्रसन्न झाल्या आणि तिचे दारिद्र्य क्षणात नाहीसे झाले. त्यांचे घर संपत्तीने, सुखाने आणि मुलांच्या हास्याने उजळून निघाले. ते दोघे पती पत्नी केवळ या जन्मातच नाही, तर मरणानंतरही लक्ष्मीमय संसाराचा आनंद उपभोगत राहिले. इतकेच नव्हे, त्यांनी जितकी वर्षे हे व्रत पाळले त्याच्या बदल्यात हजारो वर्षांचे सुख आणि समाधान मिळाले.
हा त्यांचा दृढ विश्वास आणि महालक्ष्मीच्या व्रताचे सामर्थ्यच होते. परंतु या जन्मात त्याच महिलेचा पुनर्जन्म एका राजघराण्यात झाला. ही कथा ऐकून सेविका भारावून गेली. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करीन ते नेमाने, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तिने वृद्ध स्त्रीला व्रत कसे पाळायचे हे विचारले. वृद्धेच्या वेशातील आई महालक्ष्मीने तिला संपूर्ण विधी सांगितला, कसे व्रत पाळायचे, कोणते नियम पाळायचे आणि त्याचे फायदे काय आहेत. नंतर सेविकेने तात्काळ राणीला वृद्धेच्या वेशातील आई महालक्ष्मीबद्दल सांगितले. पण राणी राजेशाही थाटात इतकी गर्क होती की तिला आपल्या ऐश्वर्याचा गर्व झाला होता. ती म्हातारीच्या रूपातील देवीच्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यास तयारच नव्हती. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही. राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. ज्याच्या मनात श्रद्धा नाही त्याला माझा आशीर्वाद कसा मिळेल? त्या स्वतःशीच बोलल्या. राजवाड्यातून बाहेर जात असताना त्यांची भेट राजकुमारी श्यामाबालाशी झाली. श्यामाबाला आई महालक्ष्मींच्या तेजाने भारावून गेली. तिच्या वयाच्या निरागसतेने आईचे हृदय पिळवटून निघाले. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून श्रीमहालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. श्यामाबालाने भक्तिभावाने त्यांच्याकडून सगळा विधी शिकला. तिच्या डोळ्यात श्रद्धा होती आणि मनात खूप उत्सुकता. महालक्ष्मीने तिच्या भक्तीला ओळखले आणि तिला व्रताचे महत्त्व समजावले. तो दिवस मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार होता, शुभ दिवस. त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे mahalaxmi vrat केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. श्यामाबालाने संपूर्ण भक्तिभावाने श्री महालक्ष्मीचे व्रत पाळले आणि तिच्या जीवनाला सुख समृद्धीचा मार्ग सापडला. व्रताच्या पुण्याईने तिचा विवाह राजा सिद्धेश्वराचा पुत्र मालाधर याच्यासोबत झाला. श्यामाबाला आता संपत्ती, ऐश्वर्य आणि वैभवाने श्रीमंत झाली होती. पतीसोबत ती सासरच्या घरी आनंदाने व समाधानाने आपले दिवस घालवू लागली. पण दुसरीकडे राणी सुरतचंद्रिकेवर श्री महालक्ष्मी कोपल्या होत्या. तिच्या गर्विष्ठ आणि अहंकारी वागणुकीमुळे राजा भद्रश्रवाचे संपूर्ण राज्य आणि व्यापार उद्ध्वस्त झाले.
परिस्थिती इतकी गंभीर झाली की अन्नासाठीही हाल होऊ लागले. अन्नाची टंचाई, संपत्तीचा अभाव आणि असहाय्यता या सर्वांनी राणीला एका चिंतेत टाकले. अशा परिस्थितीत एके दिवशी राणीने आपल्या पतीला विनंती केली, आमचा जावई राजा आहे, तो श्रीमंत, संपन्न आहे, आपण त्याच्याकडे जाऊन आपली अवस्था सांगूया. नक्कीच तो मदतीला धावून येईल. राणीच्या या सूचनेने राजा भद्रश्रवाने निर्णय घेतला. तो आपल्या जावयाकडे मदतीची याचना करण्यासाठी निघाला. प्रवास खडतर होता, पण मदतीची आशा मनात धरून तो त्याच्या राज्यात पोहोचला. राजा भद्रश्रवाने त्याच्या जावयाच्या राज्यात पोहोचल्यावर तलावाजवळ काही वेळ विश्रांतीसाठी थांबण्याचे ठरवले. तेथे त्याने काही लोकांना तलावातून पाणी भरताना पाहिले. या लोकांशी संवाद साधल्यावर त्यांना कळाले की हे दुसरे कोणी नसून राजकुमारी श्यामाबालाचे वडील आहेत. ही बातमी ज्या क्षणी राजकुमारीपर्यंत पोहोचली, ती धावत आपल्या पित्याच्या स्वागतासाठी आली. राजघराण्याच्या परंपरेला साजेसे मोठ्या थाटामाटात तिच्या पित्याचे स्वागत करण्यात आले. राणीने आपल्या वडिलांसाठी शाही पोशाख पाठवला आणि त्यांना राजमहालात घेऊन गेली. तिथे त्यांची योग्य देखभाल केली, उत्कृष्ट भोजन दिले आणि आपल्या कर्तव्याचे पालन केले. राजा भद्रश्रवाला मदत म्हणून राजकुमारीने त्याला सोन्याच्या नाण्यांनी भरलेले एक सुंदर भांडे दिले. राजाने समाधानाने ते स्वीकारले आणि परत आपल्या राज्यात गेला. ते पाहून राणी सुरतचंद्रिका आनंदित झाली आणि कुतूहलाने भांड्याचे झाकण उघडले. पण हे काय, सोन्याच्या नाण्यांच्या ऐवजी भांड्यात फक्त काळाकुट्ट कोळसा होता. साऱ्यांना धक्का बसला. राजा आणि राणी हताश झाले. राणीने आपले डोके हातात धरले. हे कसे घडले? हे सर्व श्री महालक्ष्मीच्या कोपामुळे घडले होते. राणी सुरतचंद्रिकेच्या गर्विष्ठ वागणुकीमुळे देवीचा आशीर्वाद नाहीसा झाला होता. ज्या देवीने राणीला एकेकाळी वैभव दिले होते, तिची आठवण ठेवण्याऐवजी राणीने तिला विसरून दिले. देवीच्या व्रताचे महत्त्व आणि त्याच्याशी संबंधित श्रद्धा विसरल्याने राणीने केवळ आपला वैभवच नाही, तर देवीच्या कृपेने लाभणाऱ्या चांगल्या गोष्टीही गमावल्या. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार होता, शुभ दिवस. या दिवशी राणी सुरतचंद्रिका स्वतःच आपल्या मुलीकडे श्यामबाळाच्या घरी गेली. श्यामबाळाने या दिवशी पुन्हा भक्तिभावाने श्री महालक्ष्मीचे व्रत केले आणि आईलाही हे व्रत करण्यास प्रवृत्त केले. श्री महालक्ष्मीची पूजा आणि व्रत केल्याने त्यांच्या आयुष्यात पुन्हा सुख, शांती आणि समृद्धीची पुनर्स्थापना झाली. राणीने व्रत केल्यानंतर तिच्या राज्याला आणि परिवाराला संपत्ती, ऐश्वर्य आणि आनंद प्राप्त झाला. श्री महालक्ष्मीच्या कृपेने तिचे आयुष्य पुन्हा नव्याने उजळले. काही दिवसांनी राजकन्या श्यामबाळा आपल्या वडिलांच्या घरी परत आली. श्यामबाळाने एकेकाळी आपल्या वडिलांना कोळसा भरलेले घागरी दिल्यामुळे तिचा वडिलांच्या घरी आदर झाला नाही, उलट तिचा अनादर करण्यात आला.
पण श्यामबाळाने या गोष्टीला मनावर घेतले नाही. घरी परतताना श्यामबाळाने वडिलांच्या घरून फक्त एक साधे मीठ घेतले. जेव्हा तिच्या पतीने विचारले, तू तुझ्या माहेरून काय आणलेस? तेव्हा श्यामबाळाने उत्तर दिले, मी सार आणले आहे. त्या दिवशी श्यामबाळाने मीठ न घालता अन्न तयार केले. तिच्या पतीने जेवण चाखले, पण सर्व पदार्थ चवहीन होते. मग श्यामबाळाने त्याच्या ताटात मीठ घातले, ज्यामुळे संपूर्ण अन्न चवदार झाले. श्यामबाळा म्हणाली, माझ्या माहेरून मी ज्या सारची गोष्ट केली ते म्हणजे मीठ. मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव येत नाही. तसेच आपल्या आयुष्यात काही साध्या गोष्टींची किंमत नेहमीच असते, ज्या विसरू नयेत. त्यावर तिच्या पतीला तिचे म्हणणे पटले आणि दोघांनी आनंदाने हसत मस्करीत जेवण केले. या कथेतून आपल्याला एक महत्त्वाची शिकवण मिळते. श्री महालक्ष्मीची पूजा भक्तिभावाने आणि नम्रतेने केली तर देवीची कृपा आपल्याला आयुष्यातील सर्व सुखे प्रदान करते. परंतु ही कृपा टिकवण्यासाठी नम्रता, श्रद्धा आणि देवीच्या व्रताचे पालन करणे आवश्यक आहे. श्री महालक्ष्मीच्या व्रतामुळे संपत्ती, ऐश्वर्य आणि शांती मिळते, पण त्या कृपेचे मोल ओळखून गर्व टाळायला हवा. दर गुरुवारी व्रत पाळून देवीचे आशीर्वाद घेतल्यास मनोकामना पूर्ण होतात. जो कोणी श्री महालक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करतो त्याला सुख समृद्धी लाभते. परंतु या सुखांत गुरफटून देवीला विसरता कामा नये. देवीचे स्मरण आणि व्रत आयुष्यभर पाळल्यास जीवनात कायमस्वरूपी चवदार सार राहतो.